महाराष्ट्रात नवीन मुख्यमंत्री पदाचा दावेदार कोण असणार असा प्रश्न उपस्थित झाला आहे. त्याचे कारण म्हणजे महाराष्ट्राच्या पुढच्या मुख्यमंत्री पदासाठी अनेक पक्ष दावा करताना दिसत आहेत. एवढेच नाही तर कुठे कुठे भावी मुख्यमंत्री अशी बॅनरबाजी देखील करण्यात येत आहे. परंतु महाराष्ट्राचा मुख्यमंत्री कोण होणार आणि कोणत्या पक्षाचा होणार, चला पाहूयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी अमोल जाधव, तुम्ही पाहत आहात आझाद मराठी. नुकतीच लोकसभा निवडणूक झाली आणि महाविकास आघाडीने त्यामध्ये बाजी मारत निवडणूक आपल्या बाजूने ओढून घेतली आणि जास्त जागा जिंकत महायुतीला मागे टाकले. त्यामुळे येणाऱ्या निवडणुकीत महाविकास आघाडी सत्तेत येईल असा अंदाज लावला जातोय. परंतु सत्तेत असलेल्या महायुतीने अनेक योजना लागू करून निवडणुकीचे स्वरूप जणू बदलून टाकले आहे. त्याचा महायुतीला किती फायदा होईल ते येणाऱ्या काळात कळेलच. परंतु महाराष्ट्राचा नवा मुख्यमंत्री कोण होणार हा प्रश्न कायम आहे. कारण मुख्यमंत्री पदासाठी अनेक पक्षाकडून दावे केले जात आहेत. त्यामध्ये राष्ट्रवादी शरद पवार गटाकडून सुप्रिया सुळे हे नाव चर्चेत आहे. सुप्रिया सुळे शरद पवार यांच्या वारसदार तर आहेतच, त्याचबरोबर त्यांचं दमदार व्यक्तिमत्व आणि राजकारणातलं सक्रिय सहभाग राज्याच्या विकासाला अनुकूल ठरेल अशी चर्चा सुद्धा होताना दिसत आहे. सत्ताधारी भाजपकडून सुद्धा महाराष्ट्राच्या मुख्यमंत्रीपदी राहिलेले आणि एक अभ्यासू व्यक्तिमत्व अशी ओळख असणारे देवेंद्र फडणवीस हेच मुख्यमंत्री पदाचे दावेदार असतील अशी शक्यता आहे. आणि जनमानसात सुद्धा महायुतीची सत्ता आली तर देवेंद्र फडणवीस हेच मुख्यमंत्री पदाचे दावेदार ठरतील असे बोलले जात आहे. त्याचबरोबर महाराष्ट्राच्या नवीन मुख्यमंत्री पदाच्या दावेदारीसाठी शरद पवार गटाचे ज्येष्ठ नेते जयंत पाटील यांच्या नावाची सुद्धा चर्चा होताना दिसत आहे. राष्ट्रवादीतील फुटीनंतर जयंत पाटील शरद पवारांशी एकनिष्ठ राहिले. तसेच राजकारणातील हातोटी आणि अनुभवाच्या जोरावर ते मुख्यमंत्री पदासाठी प्रबळ दावा ठोकतात. काँग्रेस पक्षाचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांच्या स्वागतासाठी तर काँग्रेस कार्यकर्त्यांकडून भावी मुख्यमंत्री अशी बॅनरबाजी देखील केली जात आहे. दुसरीकडे अजित पवार गटाचे ओबीसी समाजाचे नेतृत्व करणारे नेते म्हणून ओबीसी समाजाकडून chagan bhujbal यांना मुख्यमंत्रीपद मिळावे असे बोलले जात आहे. एवढेच नाही तर गोपीनाथराव मुंडे यांच्या नंतर मराठवाड्याला एक प्रभावी नेतृत्व मिळाले नाही. मराठवाड्याच्या विकासासाठी आणि समस्या सोडवण्यासाठी pankaja munde यांना मुख्यमंत्री म्हणून संधी मिळावी अशी सुद्धा चर्चा होताना दिसत आहे. त्याचबरोबर दोन हजार दहा पासून दोन हजार चौदा पर्यंत मुख्यमंत्री पदाचा पदभार प्रभावीपणे सांभाळून सामान्य जनतेच्या समस्येची जाणीव असणारे नेते म्हणून pruthviraj chavhan यांना मुख्यमंत्री होण्याची पुन्हा एकदा संधी मिळावी अशी कार्यकर्त्यांकडून मागणी केली जात आहे. तसेच काँग्रेसकडून विजय वडेट्टीवार, बाळासाहेब थोरात यांच्या नावाची सुद्धा भावी मुख्यमंत्री म्हणून मोठ्या प्रमाणावर चर्चा होताना दिसत आहे. महायुतीमध्ये मुख्यमंत्री पदासाठी संघर्ष चालू असतानाच अजित पवार यांच्या कार्यकर्त्यांकडून त्यांना सुद्धा मुख्यमंत्री होण्याची संधी मिळाली तर प्रभावीपणे मुख्यमंत्री पदाचा पदभार सांभाळतील असे बोलले जात आहे. तसेच शिवसेना ठाकरे गटाचे उद्धव ठाकरे यांचे सुद्धा मुख्यमंत्री पदासाठी दावेदार म्हणून नाव चर्चेत आहे. उद्धव ठाकरे यांना कोरोना काळात जास्त प्रभावीपणे विकास कामे करता आली नाही. त्याने जनतेत न जाता ऑनलाईन अधिकतर कामे केल्याने ऑनलाईन काम करणारा मुख्यमंत्री म्हणून त्यांच्यावर टीका देखील केली जाते. परंतु उद्धव ठाकरे हे मुख्यमंत्री पदासाठी मोठे दावेदार आहेत असे असले तरीही महायुती आणि महाविकास आघाडी या दोन्ही गटाकडून सुद्धा अधिकृतरित्या कोणाचेही नाव मुख्यमंत्री पदासाठी जाहीर करण्यात आलेले नसल्यामुळे नवीन मुख्यमंत्री कोण होणार हा निवडणुकीपूर्वी चर्चेचा विषय बनला आहे. परंतु महायुतीने सत्ता स्थापन केली तर एकनाथ शिंदे यांना डावलून त्यांची जागा देवेंद्र फडणवीस घेतील का असा प्रश्न सामान्य जनतेला पडला आहे. आणि त्याचबरोबर मुख्यमंत्री पदासाठी महाविकास आघाडीत असलेले उद्धव ठाकरे सुप्रियाताई सुळे यांना मुख्यमंत्री पदासाठी पाठिंबा देतील का, हा सुद्धा एक मोठा प्रश्न आहे. त्यामुळे जोपर्यंत मुख्यमंत्री पदासाठी अधिकृतरित्या नाव जाहीर केले जात नाही तोपर्यंत महाराष्ट्राचा नवीन मुख्यमंत्री कोण होणार हे सांगणे कठीण आहे. परंतु एक मतदार म्हणून महाराष्ट्राच्या मुख्यमंत्री पदाचा दावेदार कोण ठरेल, तुमच्या प्रतिक्रिया काय आहेत आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. महाराष्ट्राच्या राजकीय घडामोडीचे अपडेट आपण घेतच राहू, तोपर्यंत पाहत राहा आझाद मराठी. आणि होय, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.